नेमकं पुणे जिल्ह्यात चाललंय काय हे समजत नाहीये, कारण काल रात्रीच आंदेकर टोळीने कोमकर टोळीतील एका साधारणतः एक 19 वर्षाच्या युवकाचा खून केला आहे. तर आज दौंड शहरामध्ये अशीच काहीशी घटना घडलेली आहे आणि नातेवाईकांनीच नातेवाईकाचा हत्या केल्याची घटना ही दौंड शहरात घडलेली आहे. काल वनराज आंदेकर याच्या खुनाचा बदला म्हणून त्याचाच भाचा आयुष कोमकर याची हत्या करण्यात आली होती. तर आज नातेवाईकांनीच त्यांच्याच नात्यातील एका युवकाचा धारदार शस्त्रांनी आणि दगडविटांनी मारा करून त्याची हत्या केली आहे. सध्या गणेशोत्सव सुरू आहे, त्याच्यामुळे पोलीस यंत्रणेवर मोठा ताण आहे. विविध ठिकाणी बंदोबस्त लावणे किंवा विविध ठिकाणी पोलीस तैनात करणे ह्या सर्व घडामोडीमध्ये पोलीस असतानाच अचानकपणे ही दौंड शहरात घटना घडल्याने दौंड शहरात एकच खळबळ माजली आहे. याबाबत दौंड पोलिसांनी 4 जणांवर गुन्हा दाखल केला आहे आणि त्यांना आपल्या ताब्यात घेतलेले आहे. दौंड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या 4 आरोपींची नावे निखिल चितारे, प्रेम जाधव, विवेक कांबळे, विक्रांत कांबळे यांनी धारदार शस्त्राने वार करून त्याला ठार मारले आहे. मैताचा भाऊ अक्षय सुडगे यांनी तक्रार दाखल केली असून आरोपींना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती दौंडचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांनी दिली आहे. या भयंकर हल्ल्यामध्ये ठार झालेल्या युवकाचे नाव केतन सुडके असे असून त्याचं वय साधारणतः एक 27-28 सांगितलं जात आहे. एक वर्षापूर्वी त्याने प्रेमविवाह केला आणि एका मुलीला पळून नेले आणि त्याच रागातून त्याची आज हत्या करण्यात आलेली आहे. याबाबत दौंडचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज रात्री 12:30 वाजण्याच्या दरम्यान केतन विनोद सुडगे या इसमाचे त्यांचे नातेवाईकच असणारे निखिल चितारे, प्रेम जाधव, विवेक कांबळे, विक्रांत कांबळे यांनी घातक शस्त्राने पाठीत वार करून त्याला ठार मारले आहे. त्याबाबत अक्षय विनोद सुडगे मैताच्या भावाने तक्रार दाखल केलेली आहे. त्याप्रमाणे आपण तक्रार दाखल केलेली असून यातील आरोपिताला आपण ताब्यात घेतलेले आहे. त्याप्रमाणे तपास चालू झालेला आहे.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि www.sahkarnama.in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.